वसई-विरार शहराला गुन्हेगारीचा विळखा. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. वसई-विरार शहरातील लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे. वाढत्या लोकसंख्येनुसारच गुन्ह्यांचे, अपघातांचे आणि भ्रष्टाचाराचे प्रमाणही वाढत आहे. वसई-विरार शहर हे गुन्हेगारीच्या बाबतीत यूपी बिहारसारखे होत चालले आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. यात अपघात, भ्रष्टाचार, बलात्कार, चोरी, घरफोडी, खून, अपहरण, अत्याचार, विनयभंग आणि अंमली पदार्थांची तस्करी अशा अनेक गंभीर घटनांची 2023 मध्ये वसई-विरार परिसरात कमालीची वाढ झालेली पाहायला मिळते. पाहुयात यावरील हा खास रिपोर्ट. 2023 या वर्षात भ्रष्टाचाराच्या अनेक छोट्या मोठ्या घटना घडल्या. यातील काही तक्रारी दाखलही करण्यात आल्या, मात्र काही भ्रष्टाचार हे अद्यापही पडद्याआडच आहेत. यापैकी एका भ्रष्टाचाराच्या परिणामाला वसई विरारमधील नागरिकांना मात्र दरवर्षी तोंड द्यावे लागते. वसई विरारमध्ये सलग काही तास पाऊस कोसळल्यानंतर पाणी तुंबायला सुरुवात होते. यामागील महापालिकेची निष्क्रिय यंत्रणा, नालेसफाईतील भ्रष्टाचार आणि नाल्यांवर झालेले अतिक्रमण याचे परिणाम सामान्य नागरिकांना भोगावे लागतात. यामुळे नागरी जनजीवन विस्कळीत होते खरे आणि पुन्हा पहिले पाढे 55 अशी गत होते. यावर उपाय काही निघत नाही, मात्र प्रशासनाची कारणांची लिस्ट तयार असते. रस्त्यावरील वाहनांच्या चोरींची संख्या ही 600च्या आसपास आहे. वाहन चोरी करणारे भामटे रस्त्यावर कोणाचीही भीती न बाळगता सर्रास वावरत असतात. असेच काहीसे विनयभंग, अत्याचार करणारे देखील निर्भीडपणे समाजात वावरत असतात. महिलांवरील वाढते अत्याचार, बलात्कार यामुळे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न हा कायम ऐरणीवर असतो. मागील वर्षात बलात्काराचे 319 तर विनयभंगाचे 450 गुन्हे दाखल करण्यात आले. यापैकी बलात्काराच्या 318 गुन्ह्यांचा छडा लावण्यात प्रशासनाला यश आले. असे असले तरी गुन्ह्यांचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढतच आहे. यामुळे वसई विरारमधील नागरिक भीतीच्या सावटाखाली राहत आहेत. गेल्या एका वर्षात शहरात 450च्या जवळपास घरफोडीच्या घटना घडल्यात. वसई विरारला आणखी एका गंभीर बाबीने ग्रासले आहे, ते म्हणजे अंमली पदार्थांची तस्करी. अनधिकृत बांधकामांसह यात राहणारी व्यक्तीही अनधिकृत असण्याचे प्रमाण जास्त आहे. परराज्यातून आलेले, स्थलांतरित झालेले तसेच विशेषतः नायजेरियन लोकांसाठी वसई-विरार हे शहर अंमली पदार्थांची तस्करी करण्यासाठी खुले मैदान बनले आहे. गेल्या काही वर्षात अंमली पदार्थांची तस्करी करण्यासाठी वसई-विरार शहर अग्रगण्य राहिले आहे. यामुळे येथील तरुण पिढी अंमली पदार्थांच्या आहारी गेल्याचे चित्र पाहायला मिळते. कारवाई करूनही छुप्या पद्धतीने तस्करी करण्यात येत असल्याने दिवसेंदिवस शहरातील युवक वर्ग हा अंमली पदार्थांच्या विळख्यात अडकत चालला आहे. मागील वर्षात अंमली पदार्थांची तस्करीचे अंदाजे 700 गुन्हे दाखल करण्यात आले आणि या कारवाई दरम्यान 5.5 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अशा अनेक घटनांमुळे वसई-विरार शहरातील नागरिक मात्र मेटाकुटीला आले आहेत. तिसरी मुंबई म्हणून ओळखले जाणारे वसई-विरार शहर सध्या गुन्हेगारीच्या विळख्यात अडकलेले आहे. शांतता प्रस्थापित करण्यासाठी प्रशासनाने योग्य ती कारवाई करून वाढत्या गुन्ह्यांची संख्या कमी केली पाहिजे आणि तरच वसई-विरार शहराचा कायापालट होईल. अशा विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.